नमस्कार मंडळी, मी मोसमी आपल्या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. आता आम्ही दोघी निघालोय नवरात्रीसाठी शॉपिंग करायला. इथे बरेच शॉप आहेत, तर इथे जशा हव्या आहेत तशा वस्तू मिळून जातात. फक्त एक करायचं की शनिवारी रविवारी यायचं टाळायचं, कारण माझ्या अनुभवानुसार त्यावेळी गर्दी खूप असते आणि वस्तूच्या किमती वाढवल्या जातात. एक लक्षात ठेवायचं की एखादा सण असतो, त्या सणाची खरेदी चार पाच दिवस आधीच करायची. तर का तुम्ही एक दिवस आधी जाल तर तुम्हाला ती वस्तू महाग मिळणार म्हणजे मिळणार, तेव्हा ती गोष्ट घेण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. तर इथे आम्हाला सुरुवातीला एक कॉस्मेटिकचं शॉप दिसलं, तर तिथे आम्हाला हव्या होत्या त्या सर्व गोष्टी तिथे होत्या आणि आमचा पुढे त्या गोष्टी शोधण्याचा वेळही वाचला. जे लॉंग आणि शॉर्ट नेकलेस होते त्यांची स्टार्टिंग रेंज शंभर ते साडेपाचशेपर्यंत होती. तर इथे दांडियाची स्टार्टिंग रेंज नव्वदपासून ते साडेचारशेपर्यंत रेंज होती. इथे एक दांडियाचा प्रकार असा होता की एका बोटात एक दांडिया अंगठीसारखा अडकवायचा आणि हवा तसा गोल फिरवायचा, दिसत असेल तुम्हाला. तर ही गोष्ट खूप आकर्षक वाटली. तर इथे दांडिया तुम्हाला हव्या तशा कलरमध्ये हव्या तशा डिझाईनमध्ये मिळून जात होत्या आणि खूप सुंदर वाटत होत्या. तर तिथे पूजेचं सामानही मिळून जात होतं. तर त्यामध्ये महिरप म्हणजेच आणणी मिळत होती. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं की शेतात मिळणारी माती घटस्थापनेसाठी विक्रीला होती. मला हवी तशी असलेली ज्वेलरी इथेच घेऊन झाली होती. नेमकं आम्ही शनिवारी आलो होतो आणि फार गर्दी होती आणि पाऊस येण्याची चिन्ह दिसत होती. त्यामुळे आम्ही ठरवलं की आता गरब्यासाठी लागणारी चनिया चोली घेण्याकडे कल वळवूया. तर इथे मी आणि माझी नणंद आम्ही दोघींचीही चनिया चोली शोध मोहीम सुरू झाली आणि आम्ही बरेच शॉप पाहत होतो. प्रत्येक ठिकाणी काही ना काही पसंत पडत होतं. पुढच्या शॉपमधलं काही ना काहीतरी छान वाटत होतं, पण कोणतं घ्यावं आणि कोणतं नको असं झालं होतं. इतके सुंदर चनिया चोली होते. बाजारपेठेत इतक्या छान सुंदर चनिया चोली आल्या होत्या. चनिया चोलीमध्ये खूप प्रकार होते. त्यामध्ये कवडीच्याच म्हणजे शेलच्या, तसेच मिररच्या डिझाईनमध्ये, तसेच चिकनकारीमध्ये आणि आरी वर्कमध्येही होते. तर सर्व प्रकारच्या डिफरंट स्टाईलमध्ये चनिया चोली होत्या. खूप म्हणजे खूप सुंदर होत्या, शब्दच नव्हते. त्या गोष्टी माझ्याकडून शूट करायच्या राहिल्या. ते शूट दिसलं असतं तर तुम्हाला अंदाज आला असता की त्या किती सुंदर होत्या. इथे माझ्या नंदेला स्कूल इव्हेंटमधील दांडियासाठी प्लेन स्कर्ट हवा होता आणि वरती भरजरी डिझाईनची चोली हवी होती. भरपूर शोध मोहिमेनंतर आम्ही फायनली तिचा ड्रेस कंप्लीट केला आणि तिथे आमची शॉपिंग थांबवली. आता वेळ होती ती पेटपूजा करण्याची आणि मग आम्ही निघालो पाणीपुरी खायला. नेहमीप्रमाणे आम्हाला ठेल्यावरची पाणीपुरी खायला आवडते. आणि तुम्ही खाता का ठेल्यावरची पाणीपुरी? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असाल, तुम्ही दुःखी असाल, तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असतील, तर यावेळी बाहेर फेरफटका मारण्याचा प्रयत्न नक्की करा. नवीन गोष्टी पहा, त्या अनुभवा, त्या शिका आणि वाटेल तेवढं हॅपी राहण्याचा प्रयत्न करा. सर्वात महत्त्वाचं, स्वतःला वेळ द्यायला शिका. मग बघा जीवन जगणं कसं छान वाटतं. उद्याच्या घटस्थापनेची तयारी करण्यासाठी घरी जाण्याची लगबग सुरू झाली होती.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आदिमाया या नावातच केवढा मोठा अर्थ लपलेला आहे ना. तर इथे आम्ही घट स्थापनेची तयारी करत होतो. सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करण्याची प्रथा आहे. तर सर्वप्रथम आम्ही देवांच्या मूर्तींना छान आंघोळ घातली. त्यानंतर पंचामृतांनी त्या सर्व मूर्त्यांना आंघोळ घातली जाते. त्यानंतर परत एकदा त्यांना पाण्याने स्वच्छ केलं जातं. त्यानंतर त्या सर्वांना जिथे हळदी कुंकू लावतो त्यापूर्वी गंधगोळी लावली जाते. त्यानंतर मग हळदी कुंकू लावलं जातं. तर इथे आदिमायेच्या म्हणजेच देवी दुर्गेच्या मूर्तीला आंघोळ घातली जाते. त्यानंतर देवी दुर्गेचा हळदी कुंकवाने मळवट भरला जातं. मग त्यांना विड्याच्या पानावरती ठेवलं जातं. अशा प्रकारे तिचं पूजन केलं जातं आणि विड्यावरती ठेवल्यानंतर तिच्या समोर कुंकू ठेवलं जातं. इथे माझ्या सासूबाई पूजा करतायत. त्यांच्या पद्धतीने गोष्टी त्यांना करायला आवडतात. मग त्यांना पूजा त्यांच्या हातून घडल्यासारखी वाटते. त्या नऊ दिवस उपवास करतात, जेणेकरून त्यांचं म्हणणं असतं की उपासनेनं शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. हा सण देवी दुर्गेला समर्पित असून ज्यांच्या नऊ रूपांची पूजा नऊ दिवस केली जाते आणि नऊ दिवसांच्या नऊ माळा घटावरती चढवल्या जातात. सातव्या माळेला आमच्या इथे कडकण्या म्हणजेच गोडपुऱ्या करतात आणि त्यांची माळ करून घटावरती चढवली जाते. त्यानंतर गावातल्या सर्व देवाला पोळ्यांचा नैवेद्य केला जातो आणि प्रत्येकी पाच कडकण्या एका दोऱ्यात ओवून त्यांची एक माळ बनवून प्रत्येक गावातल्या देवाला प्रत्येकी एक माळ घटावरती चढवली जाते. आता घट स्थापनेसाठी लागणारी पत्रावळी घेऊयात. त्यानंतर समप्रमाणात माती टाकायची आहे. जास्तही झाली नाही पाहिजे आणि कमी पडली नाही पाहिजे. माती भुसभुशीत असायला हवी, जेणेकरून हवा खेळती राहते आणि धान्यांची वाढही होते. घटातल्या मातीत पेरण्यासाठी अनेक धान्यांच्या बिया घेतलेल्या आहेत. कोणाकडे पाच तर कोणाकडे नऊ किंवा कोणाकडे अकरा प्रकारचे धान्य एकत्रित असतात. आता त्या सर्व बिया घ्यायच्या आणि पेरायला सुरुवात करायची. जास्तही टाकायचं नाही, कारण गर्दी झाली की बिया व्यवस्थित उगवत नाहीत आणि त्यांची वाढही होत नाही. जेव्हा तुम्ही घट स्थापनेचं कार्य करत असाल तेव्हा पूर्णपणे घट बसेपर्यंत आदिमाया म्हणजेच देवी दुर्गेच्या मंत्राचा उच्चारण करावं लागतं. आता या छोट्याशा घटामध्ये पाणी घेतलं जातं. या घटातलं पाणी पाजत राहिल्याने त्या बियांना मिळत राहतं. हे अशा प्रकारे रचून ठेवायचं की जेणेकरून ते नऊ दिवस तसेच राहील. त्या घटाच्या भोवती म्हणजे छोट्याशा माठाभोवती लाल आणि पिवळ्या गंधाचे पट्टे ओढून घ्यावायचे आहेत. तुम्ही स्वस्तिकी काढू शकता मधोमध. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की तुम्ही जो पाट चौरंग घटासाठी मांडत असाल त्याच्या खाली स्वस्तिक काढायला विसरायचे नाही.
आता या पाण्यामध्ये हळद, कुंकू, तांदूळ, सिक्का, सुपारी, बदाम, हळकुंड या गोष्टी टाकल्या जातात. बऱ्याच ठिकाणी घटामध्ये नारळ ठेवण्याची पद्धत आहे, तर आमच्या इथे घटामध्ये नारळ ठेवला जात नाही. खारी, खोबरे, सुपारी, हळकुंड, सिक्का या सर्वांचा विडा घटासमोर ठेवला जातो. खूप जण देवीची ओटी भरतात, तर ही ओटी आपण नऊ दिवसातल्या कुठल्याही दिवशी भरू शकतो. एक अखंड दिवा नऊ दिवस घटासमोर पाजळत ठेवावा लागतो. तो नऊ दिवस सतत अखंड तेवत राहावा लागतो. त्या दिव्यालाही हळद कुंकू लावून पूजा केली जाते आणि शुभम करोती म्हटली जाते आणि नमस्कार केला जातो. परत पाच विड्यांची पाने घेतली जातात, ती एकत्र गुंफून त्यांची माळ करून ती घटाच्या वरच्या भागाशी बांधली जाते. जेव्हा आपण विड्याच्या पानावरती देव ठेवतो त्यावेळी त्यांना हलवले जात नाही किंवा त्यांना आंघोळ घातली जात नाही. तर या नऊ दिवसात हळदी, कुंकू, अगरबत्ती, दिवा लावून फक्त कोरडी पूजा करू शकतो. त्याच्या पुढची फुलं बदलू शकतो. तर या नऊ दिवसात मूर्तींना जरासंही हलवलं जात नाही. तर घटाच्या नऊ माळांपैकी पहिली घटाची माळ ही विड्यांच्या पानांची बांधली जाते. त्यामध्ये प्रत्येकी अकरा पाने गुंफून ती माळ तयार करून तिचे एक टोक वरती बांधले जाते आणि तिचे दुसरे टोक घटाच्या पाण्यात बुडेल असे तरंगत ठेवावे लागते. तर या गोष्टींना एक विशिष्ट प्रकारचं महत्त्व आहे. तर ही माती, घट आणि विड्याची पाने वेगवेगळी भूमिका बजावत असतात. म्हणजेच माती म्हणजे आपली धरती आई, घट म्हणजे पृथ्वी आणि जी विड्यांच्या पानांची केलेली माळ आहे ती तरंग त्या आकाशाची भूमिका बजावते, तर पाणी समुद्राची भूमिका बजावते. यांच्या कणाकणामध्ये ईश्वराचं प्रतीक असल्याने या सर्वांची मनोभावे पूजा घटस्थापनेच्या माध्यमातून केली जाते. ही सणाबद्दलची माहिती मी नाही तर घरातली जुनी जाणती मोठी लोकं आपल्यासारख्या नवपिढीला सांगतात, त्यांच्यानुसार मीही करण्याचा प्रयत्न करते. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या घरातल्या पद्धती वेगळ्या असू शकतात. तुमच्या घरातली पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्यानंतर देवीची मनोभावे पूजा करून आरती केली जाते.
जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव.
त्यानंतर देवीला उपवासाचा फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. गावातल्या देवीचे कार्यक्रम करणारे वाघेबुवा प्रत्येक घरोघरी जाऊन घटाची आरती करतात. तर देवी अंबाबाईची सर्वांवरती कृपा राहो, आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होवो ही मनोकामना करते. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये.